पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन विरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट पिंपरी चिंचवड त्याचप्रमाणे फुले शाहू आंबेडकर विचारमंच यांच्या संयुक्त विमानाने एक अनोख्या पद्धतीचा वेगळा आंदोलन करण्यात आला चक्क तोंडाला ऑक्सिजन मास्क लावून यशवंतराव चौहान स्मृती रुग्णालयासमोर हा आंदोलन करण्यात आला या आंदोलनकर्त्यांच्या प्रमुख मागण्या होते की यशवंतराव चौहान स्मृती रुग्णालय या ठिकाणी असलेल्या आय सी यू बेडमध्ये वाढ करण्यात यावी त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रभाग क्रमांक सोळा मुकाई चौक येथील हॉस्पिटलसाठी आरक्षित असलेल्या जागेवर हॉस्पिटल, जागे हॉस्पिटल उभारण्यात यावं जय भीम या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पिंपरी चिंचवड सर व फुले शाह आंबेडकर विकास नगर किवळे प्रभाग क्रमांक सोळा यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत यशवंतराव चव्हाण रुग्णालय गेट समोर यशवंतराव चव्हाण रुग्णालय मध्ये वाशिम मध्ये ची बेडची संख्या वाढवण्यासाठी आणि त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक सोळा मुकाई चौक किवळे या ठिकाणी दवाखान्याचं आरक्षण आहे त्या आरक्षणावर वायशम सारखाच भव्य स्वरूपाचा दवाखाना उभारण्यासाठी त्याचप्रमाणे मध्ये जो तालेरा दवाखाना आहे तालेरा हॉस्पिटल आहे त्या तालेरा हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभाग सुरू करून त्या ठिकाणी पण आयशोचे चे बेड उपलब्ध करावे आणि गोरगरिबांना चांगल्या प्रकारची सेवा द्यावी यासाठी गोरगरिबांचे जीव वाचवावे यासाठी आज हे आंदोलन आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका हे कामगार कामगार हे म्हणून ओळखले जाते शहर म्हणून ओळखले जाते भारत देशातील विविध राज्यातील सर्वच कामगार या ठिकाणी आपलं पोट भरण्यासाठी येतात त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणे गोरगरीब जनता पण आहे आणि आजूबाजूच्या ज्या विधानसभा आहे मावळ असेल शिरूर असेल आंबेगाव असेल खेड असेल जुन्नर असेल या सगळ्याच विधानसभा या ठिकाणचे नागरिक या ठिकाणी उपचार करण्यासाठी येतात त्याच्यामुळे या आयसीएम फार मोठा लोड आहे आणि या ठिकाणी पंचाळीस बेड आहे आमची प्रामुख्याने शंभर बेडची मागणी आहे शंभर बेड जर मिळाले तर गोरगिरबांचे प्राण वाचू शकतात या ठिकाणी अतिदक्ष दक्षता विभाग मध्ये आल्यानंतर ते सरळ सांगतात आयसीयू वाले आमचा बेड उपलब्ध नाहीये तुम्ही नंबर लावा तीन तीन लावा एक -एक चार चार दिवस त्या ठिकाणी नंबर लावा लागते आणि वायशम ते सगळे डॉक्टर सांगतात की तुम्ही ससूनला जा तुम्ही दिवाय पाटीलला जा डीवाय पाटील एकेकाळी गोर गरिबांसाठी कमी पैशाच्या दरामध्ये उपचार करायचं पण अधिकाडी त्यांनी आपला दर वाढवलेला आहे दुसरी गोष्ट ससून या ठिकाणी पण फार मोठा आजूबाजूच्या परिसराचा लोड असल्यामुळे तिथं पण आयसीयू चे बेड उपलब्ध नसतात त्याच्यामुळे वायस्यू मधून निघणारा पेशंट ससून पर्यंत जायपर्यंत आपला प्राणाला त्याला मुकावं लागते आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त गोरगरिबांचा प्राण गोरगरिबाचे जीव या ठिकाणी दा, जात कारण का खासगी रुग्णालयामध्ये एका दिवसाचा जर चार्ज बघितला तर वीस ते पंचवीस हजार रुपये आयसीयू जनता हा आयसीयू भरू शकत नाही त्याच्यामुळे आमची प्रामुख्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया की प्रामुख्याने मान्य आहे कारण का हा पुस्तक पक्षच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला आहे आणि तो गोरगरीबांसाठी आहे त्याच्यामुळे आज आम्ही रस्त्यावर उतरले आहोत भर पावसामध्ये आम्ही स्वतःची परवा न करता आमच्या गोरगरीब जनतेला कसा न्याय मिळणार सर्वसाधारण जनतेला कसा न्याय मिळणार त्यासाठी आम्ही आज आंदोलन आहे आणि हे आंदोलन निर्णय राहणार आहे माझ्यासोबत आंदोलनामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते सन्माननीय बाळासाहेबजी भागवत चंद्रकांताई सोनकांबळे कुणाल भाऊजी वावळकर दिलीपरावजी कडलक सुनीलरावजी गायकवाड विनोदजी तानमारे अजितभाई शेख माझी पत्नी सिंधू तंत्रपाळे माझे कार्यकर्ते सगळे अजय अजय असतील सगळेच या ठिकाणी आंदोलनामध्ये उपस्थित आहोत आणि जोपर्यंत आमची पूर्ण मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही आम्हाला पावसाचा वाऱ्याचा उन्हाचा कारण का बाबासाहेबांना अत्यंत बिकट परिस्थितीमधून आम्हाला वर काढलेला आहे जर आम्ही आमच्या लोकांसाठी काही करू शकलो नाही तर आम्ही या रस्त्यावर जीव देऊ शकतो एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो नाही या दोन चार दिवसापूर्वी मला सन्माननीय गोरके जे डॉक्टर आहेत त्यांचा मला फोन आला होता की इथे जे हे आहे मेन अधीक्षक आहे वैद्यकीय अधीक्षक त्यांनी आपल्याला चर्चेसाठी बोलावलंय पण मी त्यांना म्हटलं होतं की मी आंदोलन करणार आहे आणि अठरा तारखेला माझं आंदोलन आहे गोर गरीब ज्यांच्यासाठी आंदोलन आहे मी तुमच्याकडे येऊन चर्चा केल्यापेक्षा काय होईल हे जनतेच्या समोर होईल आणि हे ज्यांच्यासाठी आंदोलन असल्यामुळे या ठिकाणी बसलेले आहोत त्यांची मला दोन तीन वेळा चर्चा करण्यासंदर्भात त्यांचा मला निरोप आलेला आहे त्यांनी जर चर्चेला बोलवलंय त्या ठिकाणी जर आमचं शंभर बेडची मागणी आहे त्या मागणी संदर्भात जर त्यांनी समाधान केलंय आमची मागणी मंजूर केली आम्ही काही दिवसात त्यांना वेळ देऊ आणि वेळ दिल्यानंतर जर त्यांनी एक दीड महिन्याच्या आतमध्ये आयशो बेड वाढवले नाही विकासनगर प्रभाग क्रमांक सोळाला जर त्यांनी दवाखाना सुरू केला नाही किंवा के दवाखाना संदर्भात मध्ये काही ठोठ पुरावा दिला नाही तर आम्ही भविष्य काळामध्ये या ठिकाणी उग्र स्वरूपाचे आंदोलन करू आज तोंडाला ऑक्सिजन मास्क लावलं उद्या या ठिकाणी कळपास घेऊ आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाना आणि त्याचे अध्यक्ष माननीय कुणालजी वावळकर तसेच धर्मपाल तंतरपाळे साहेब हे नेते यांच्या नेतृत्वाखाली हे जे आंदोलन चालू आहे कैलासवासी यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटल यामध्ये ही खरोखर आवश्यकता आहे आज प्रचंड लोकसंख्या वाढत असताना बाराशे स्क्वेअर फीट बाराशे बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी झालेलं आहे जवळपास परंतु आय सी ओ हे नव्वदच्या ऐंशी नव्वदच तीन ठिकाणी असल्यामुळे तीन आय सीयू वन आयसीयू टू आणि आयसीयू थ्री या ठिकाणी बेड सक्षम नसल्यामुळे अनेक गोरगरिबांना त्या ठिकाणी आय सी मध्ये उपचार न मिळत मिळाल्यानं त्यांचा जीव जात आहे आणि ते जीव जाऊ नयेत यासाठी या ठिकाणी या आज किमान अजून शंभर आय बेडची मागणी जी आरपीआय तर्फे करण्यात आलेली आहे त्याला राष्ट्रीय श्रमिक आघाडी त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं मी पाठिंबा देत आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये वावळ साहेबांना आणि तंत्रपाळे साहेबांना मी पाठिंबाच नुसता नाही तर माननीय आयुक्त प्रशासन अधिकारी आणि या ठिकाणचे वाबळे साहेब यांना देखील भेटून वैद्यकीय अधिकाऱ्यांना भेटून जेव्हा काही आवश्यकता लागेल तेव्हा त्यांच्या बरोबर जाऊन पुढील शंभर बेड वाढवावेत याबाबत मागणी आम्ही निश्चित करू आणि त्यांच्या या आंदोलनाबद्दल त्यांनी केलेल्या आंदोलनाबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो समाजाच्या साठी त्यांची जी तळमळ आहे ती खरोखर रास्त आहे योग्य आहे हा आवाज त्यांनी उचलला त्याबद्दल सर्व शहरवासियांच्या वतीनं वावळ साहेब आणि तंत्रपाळे साहेब आणि सर्व महिला भगिनी आहेत इतर नेते आहेत आरपीआयचे त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि आम्ही पूर्ण ताकदीनं पाठीशी आहोत हा योग्य प्रश्न उचललेला आहे लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा आणखी शंभर बेड वाढवावेत ही जी त्यांची मागणी आहे ती रास्त आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय नेते रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड शहर रिपब्लिकन पार्टी अध्यक्ष कुनल व्हा आणि पिंपरी चिंचवड शहर प्रभागी उपाध्यक्ष धर्मपाल तंत्रबाळे यांच्या नेतृत्वाखाली वायसीएम हॉस्पिटल पसी आंदोलन जे चालू आहे वाईटचे हॉस्पिटलचे जे बेड आहेत ते बेडची मागणी शंभरची आहे ती जी मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही बसून राहणार आहेत आणि दुसरी जी मागणी आमची आहे की प्रभाग क्रमांक सोळा विकासनगर किवळे मुकाई चौक एक्सप्रेस हवे लागून असलेला जो प्लॉट आहे तो आरक्षित आहे आणि त्या जागेवरचं आरक्षण हॉस्पिटलचं आहे ते हॉस्पिटल त्या ठिकाणी वायसीएम सारखं व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची तर आंदोलन जे आहे ते सोडणार नाही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आमचे पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी वाय सी एम या यशवंतराव चव्हाण या रुग्णालयावरती अतिशय गोरगरिबांच्या जिवाळ्याचा प्रश्न असेल तो प्रश्नाचा आंदोलनासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत साहेबांनी या यशवंतराव चव्हाण या आरोग्य हॉस्पिटलला पत्राद्वारे लेखी पत्राद्वारे या ठिकाणी त्यांना सांगितलं होतं की बाबा तुम्ही ऑक्सिजन बेड वाढवा आज या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जवळ पुणे जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा आहे आणि सहा विधानसभेच्या अनुषंगाने वायसीएम हे खूप मोठं रुग्णालय आहे आणि हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असंच जनसामान्य लोकांचे प्रश्न वेळोवेळी मांडण्याचा प्रयत्न करत आहे आज या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त यांना आमचं या ठिकाणी आव्हान असेल की यांनी ताबडतोब या आंदोलनाची दखल घ्यावी आणि या त्याच्या माध्यमातून ताबडतोब ऑक्सिजन बेड वाढवावे जे आणखी जो आमचा प्रभाग क्रमांक मध्ये जो आरोग्यवर्धिनी नवीन योजना आली महाराष्ट्र शासनाची जी एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री असताना त्या रुजू झाली त्या त्या धर्तीवरती आम्हालाही प्रभाग क्रमांक मध्ये एक आरोग्य रुग्णालय त्या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून करण्यात यावे असं आमचे नेते कंतरपाळे साहेब आणि दिलीप कडलक साहेब यांनी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे परंतु या गेंडे गेंड्याच्या कातडीच्या या प्रशासनाला जाग, जाग आली जाग कधी येतच नाहीये आज पावसामध्ये आमच्या आज सर्व कार्यकर्ते कर। बाळगता हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा हा असं काम करण्याची पद्धत आहे म्हणून या प्रशासनानी हे लाईट न घेता ताबडतोब त्यांनी सिरियसली घेऊन हा विषय तातडीने मार्गी काढावा एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो पक्षाच्या वतीनं हा जो आंदोलन घेतलेला आहे हे रिपब्लिकन पक्ष शहरामधल्या पिंपरी मधल्या जो यो एवढं मोठं शहर आहे ह्या शहरामध्ये जनतेसाठी नेहमी लागणारा हा पक्ष आहे आणि त्यामध्ये तंत्रपाळे आग्रही आहेत त्यामध्ये ते काम करण्यासाठी आणि म्हणून आम्ही तंत्रपाळ्या यांच्या सांगण्यावरून आम्ही पक्षाने ठरवलं या ठिकाणी आंदोलन घ्यायचं कशासाठी तर या ठिकाणी आता एवढं मोठं हॉस्पिटल झालेलं आहे ही नवीन इमारत झालेली आहे त्या नवीन इमारत इमारतीमध्ये सुद्धा खूप होऊ शकतात पण हे करत नाहीत आणि केलं पाहिजे विभाग हॉस्पिटल झालं पाहिजे हे आमच्या मागणी आहेत नाही झालं तर तीव्र आंदोलन करण्यात येईल वायसीएम सी हॉस्पिटलच्या अतिरिक्त आरोग्य अधिकारी अभय दादेवार यांनी या आंदोलनकर्त्यांची दखल घेत निवेदन घेऊन सदर आंदोलन तुर्तास स्थगित करण्यास आग्रह केले असता सदर आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आलं आहे आवाज टुडे निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ